लोणारजी, आज डिजिटल मीडियाची एक मीटिंग झाली, त्यात काय प्रस्ताव पारित करण्यात आले?
नागपूर डिजिटल मीडियाची आज एक महत्त्वपूर्ण बैठक जी आहे ती रवी भवन येथे पार पडलेली आहे आणि या बैठकीमध्ये अनेक विषयावर चर्चा करण्यात आली. मध्यंतरी जे भारतीय जनता पक्षाचे जे प्रदेश अध्यक्ष यांची एक बैठक जी झालेली होती, प्रिंट मीडिया आणि इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या काही निवडक संपादकांशी, पत्रकारांशी जी चर्चा झालेली होती, त्यामध्ये डिजिटल मीडियाला जे डावलण्यात आलेलं होतं त्यावर या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली आणि असा निर्णय घेण्यात आला की जोपर्यंत डिजिटल माध्यमांना सन्मान देण्यात येत नाही तोपर्यंत त्या पत्रकार परिषदेमध्ये जायचं नाही, असा एक निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि दुसरी गोष्ट, टिळक पत्रकार भवन आणि नागपूर प्रेस क्लब इथे जे पत्रकार परिषदा होतात त्या पत्रकार परिषदेमध्ये सुद्धा डिजिटल माध्यमांनी कुणीही जायचं नाही, हा सुद्धा एक निर्णय महत्त्वाचा घेण्यात आलेला आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये
डी I Ocha D I Ocha सांगा ना.
माहिती अधिकारी जे आहेत, जिल्हा माहिती अधिकारी, त्यांच्या मार्फत डिजिटल माध्यमांना सन्मान मिळत नाही, तर तो सन्मान मिळायला हवा. जिल्हा माहिती अधिकाऱ्यांनी एक डिजिटल माध्यमांची एक बैठक घ्यायला हवी आणि त्या बैठकीच्या माध्यमातून डिजिटल माध्यमांच्या प्रतिनिधी संपादकांचं काय मत आहे ते त्यांना त्यांनी जाणून घ्यायला हवं. ते जाणून घेत नाही. गेल्या आता एक वर्षाचा कार्यकाळ होत आहे. जिल्हा माहिती अधिकाऱ्यांनी म्हटलेलं होतं की आम्ही डिजिटल माध्यमांची बैठक घेऊ, परंतु एक वर्षाहून जास्त काळ लोटलेला आहे, अजून सुद्धा त्यांनी बैठक घेतलेली नाही. त्यांनी बैठक घ्यावी आणि ठोस निर्णय डिजिटल माध्यमांसंदर्भात घ्यावा आणि तसा प्रस्ताव जो आहे सरकारला, महाराष्ट्र शासनाला पाठवावा, यावरही चर्चा करण्यात आलेली आहे.
पी आर एजन्सी
आणि पी आर एजन्सी जे नागपूर शहरातील जे पी आर एजन्सी आहे ते सुद्धा डिजिटल माध्यमांना सन्मान देत नाही, म्हणून त्यांच्यावरही डिजिटल माध्यमांनी बहिष्कार टाकलेला आहे. कुणीही पी आर मा पी आर एजन्सी जी आहे त्यांच्या पत्रकार परिषदेला जाऊ नये असा सुद्धा निर्णय या बैठकीमध्ये, या डिजिटल बैठकीमध्ये, डिजिटल पत्रकारांच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे.
येणाऱ्या काळात स्वतःचा
येणाऱ्या काळामध्ये जे आहे
स्वतःच
स्वतःच एक प्लॅटफॉर्म म्हणजे एक कार्यालय असावं आणि ते कार्यालय, त्या कार्यालयामध्ये डिजिटल माध्यमांचा तो त्या म्हणजे तिथे त्या कार्यालयामध्ये डिजिटल माध्यमांच्या माध्यमातूनच पत्रकार परिषद घेण्यात यावी असा सुद्धा एक निर्णय घेण्यात आलेला आहे. आणि तो लवकरात लवकर आम्ही एक कार्यालय नागपूरच्या मध्यभागी घेणार आहोत आणि नागपूरच्या मध्यभागी आमचे एक मोठं एक असं कार्यालय राहील. त्यानंतर आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेब देवेंद्र फडणवीस साहेब यांना सुद्धा आम्ही एक मागणी करणार आहोत की डिजिटल माध्यमांचं सुद्धा एक पत्रकार भवन असावं, प्रेस क्लब असावा, त्यांच्या डिजिटल माध्यम प्रेस क्लब असावा, यासुद्धा आम्ही एक निवेदन देणार आहोत. येणाऱ्या काळामध्ये हिवाळी अधिवेशन नागपूरला आहे आणि त्या काळामध्ये आप आम्ही सर्व जे डिजिटल माध्यमांचे संपादक आहोत, प्रतिनिधी आहोत, ते आम्ही माननीय मुख्यमंत्री साहेबांना भेटून या संदर्भात आम्ही एक निवेदन देणार आहोत आणि लवकरात लवकर मुख्यमंत्री साहेबांनी यावर निर्णय घ्यावा असे सुद्धा आम्ही म्हणणार आहोत त्यांना. हा सुद्धा निर्णय आम्ही आज या बैठकीमध्ये घेतलेला आहे. एकूणच
जाहिरातीविषयी धोरण, जाहिरातीविषयी
जाहिरातीविषयी जे धोरण आहे, महाराष्ट्र सरकारने डिजिटल माध्यमांना जाहिरात द्यावी या सु या धो आणि त्यांनी एक धोरण निर्माण करावं यावर सुद्धा आम्ही निर्णय या, या बैठकीमध्ये चर्चा केलेली आहे. कारण महाराष्ट्र सरकारने जर डिजिटल माध्यमांना जाहिरात दिली तर त्यांचा उदरनिर्वाह होऊ शकतो. कारण आज मोठ्या मोठ्या वृत्तपत्रातून जे आहेत ते निघालेले एक डिजिटल माध्यमांचे हे संपादक आहेत, त्यांचेही कुटुंब आहे आणि त्यांचं कुटुंब सुद्धा सुदृढ व्हा व्हायला हवं, यासाठी महाराष्ट्र सरकारने डिजिटल माध्यमांना जाहिरात द्यावी यावर सुद्धा आम्ही निर्णय घेण्यात आलेला आहे या बैठकीमध्ये. आणि महाराष्ट्र सरकारने लवकरात लवकर यावर विचार करावा असंही या बैठकीमध्ये सर्वानुमते सांगितलं गेलेलं आहे. आणि तसं पत्र सुद्धा आम्ही आम्ही देणार आहोत. जे जनग्रामीण पत्रकार जे मुख्य आहेत प्रतीक पांडे विदर्भ अध्यक्ष, त्यांनाही त्यांचं सुद्धा समर्थन मिळालेलं आहे आणि येणाऱ्या काळामध्ये अधिवेशन काळामध्ये ते सुद्धा आमच्यासोबत राहतील आणि आम्ही मुख्यमंत्री साहेबांना हे निवेदन देणार की आमच्यासाठी सुद्धा, आमच्या परिवारा संदर्भात सुद्धा, आमच्या संदर्भात सुद्धा विचार करण्यात यावा आणि आम्हाला जाहिरात महाराष्ट्र सरकारची मिळायला हवी यावर या बैठकीमध्ये निर्णय घेण्यात आला.
जनग्रामीण
एकूणच सांगायचं म्हणजे डिजिटल माध्यमांवर जो अन्याय अत्याचार, त्यांना जे सन्मानजनक वागणूक मिळत नाही यावर या बैठकीमध्ये चर्चा करण्यात आली. आणि जे म्हणजे हिताचे डिजिटल माध्यमांच्या जे हिताचे जे विषय आहेत आणि सरकारपर्यंत आपण कसं मांडू शकू यावर सुद्धा या बैठकीमध्ये या निर्णय घेण्यात आलेला आहे आणि एकूणच लवकरात लवकर महाराष्ट्र सरकार सुद्धा डिजिटल माध्यमांसंदर्भात सकारात्मक आहेत. विशेष करून मुख्यमंत्री साहेब सुद्धा जे आहेत, देवेंद्र फडणवीस साहेब, ते सुद्धा सकारात्मक आहे आणि आम्हाला ठाम विश्वास आहे की देवेंद्र फडणवीस साहेब डिजिटल माध्यमां जे महाराष्ट्रातील डिजिटल माध्यम आहेत त्यांच्या त्यांना जाहिरात देतील, त्यांच्या संदर्भात लवकरात लवकर धोरण निर्माण करतील. धन्यवाद.